ग्रुपवरील सर्व भक्तांना आनंद देव दत्त. त्या दिवशी हेच पद मी ग्रुपवर गायलं होतं आणि बऱ्याच भक्तांची मागणी होती की ग्रुपवर पाठवा, म्हणून मी रेकॉर्डिंगसहित लिहिलेलं पद ग्रुपवर पाठवत आहे. तुम्हाला चाल जर नाही आवडली तर दुसरीही कोणतीही चाल लागू शकते, बऱ्याच चाली लागू शकतात एका एका पदाला, म्हणून तुम्ही कोणत्याही चालीवर गाऊ शकता. महापूजेवर गा, भजनात गा, घरात गा, दारात गा, मंदिरात गा, कुठंही गा. दत्तप्रभूचं नाम कुठंही घेऊ शकतो आपण. तर ऐकूया, रेकॉर्डिंग करून मी ग्रुपवर पाठवत आहे.
गाडी माहूरची माझ्या माहेरची, गाडी माहूरची हो माझ्या माहेरची, घेऊन दिगंबर आला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार निरालंबाला, आज जाणार मी माहेराला. ज्ञान आणि भक्तीची खिल्लारी जोडी, ज्ञान आणि भक्तीची खिल्लारी जोडी, श्रद्धेच्या वेगाने ती गाडी ओढी, श्रद्धेच्या वेगाने ती गाडी ओढी. गुरुनामाची संगती, गुरुनामाची शिदोरी संगतीला, आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला, आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. मायाबाई सासूने सासूरवास केला, मायाबाई सासूने सासूरवास केला, अहंकार सासऱ्याने साथ दिली तिला, अहंकार सासऱ्याने साथ दिली तिला. मी कंटाळले प्रपंचाच्या कामाला, आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. गाडी माहूरची हो माझ्या माहेरची, गाडी निरालंबीची माझ्या माहेरची, घेऊन दिगंबर आला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. कामक्रोध देराने छळ माझा केला, कामक्रोध देरांनी छळ माझा केला, इच्छा कल्पना नंदा गांजीती मजला, इच्छा कल्पना नंदा गांजीती मजला.
वासनाया जावेने गोंधळ मांडिला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. गाडी माहूरची हो माझ्या माहेरची, गाडी माहूरची हो माझ्या माहेरची, घेऊन दिगंबर आला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. शेवटचं कडवं. परपरपंचे पती लई बाई गुणी. माझा शब्द बसत नाही म्हणून काटला आहे. परपरपंचे पती लई बाई गुणी, दोघे मिळून जाऊ मुक्ती गाडीत बैसोनी, दोघे मिळून जाऊ मुक्ती गाडीत बैसोनी. सासुरवास सांगेल दत्त माऊलीला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. गाडी माहूरची हो माझ्या माहेराची, घेऊन दिगंबर आला. आज जाणार मी माहेराला हो, आज जाणार मी माहेराला. घेऊन दत्तप्रभू आला असंही म्हणू शकता एकदा, घेऊन दिगंबर आला असंही म्हणू शकता. तुमच्या तुमच्या पद्धतीने म्हणा. फक्त परपरपंचे हे नाव तिथं दुसरं देण्यात आलं आहे, याची दक्षता घ्यावी. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त.